जय भोलेनाथ. आलो हं. कर ना टपाटप.
किती छान आहे पहा ना पाणी.
अहो, ते पहा ना पाणी काय मुखातून पडत.
टाकलं का डोक्यावर?
मग हे काय?
आता कुठं आले आपल्या प्रेक्षकांना सांगा ना.
आता आम्ही आलो केळी सांगवीला.
शंकराच्या मंदिरामध्ये.
शंकराच्या मंदिरामध्ये आलोय. आज श्रावणी सोमवार असल्यामुळं त्याच्या दर्शनाला आलो.
शेवटचा श्रावण सोमवार आहे.
शेवट आहे का?
मग आज शेवट आहे ना.
हा हा, मग आता दर्शन घेतले आता आम्ही, नाही का?
मंदिर दाखव.
या बाई, हे मंदिर इकडं.
या ना इकडे.
अच्छा.
बाबा पडले वाटतं पण. नाही नाही.
नाही नाही, ते जाऊ दे, पोहत आहे ते, चला.
बाबांचा व्हिडिओ घे पटकन. तू राहिली का बाबा? मला वाटलं पडले काय बाबा? हा, सटाकली.
खाली.
शेवाळ येईल ना हो खाली.
खाली टेकत माणूस.
या ना इकडं. साती आसरा मंदिर आहे.
ये.
साती आसराचं मंदिर आहे बा.
हो, दर्शन घे, दर्शन घे.
घेतलं मी दर्शन.
सात जणी बहिणी आठव काना काना खेळतो, या गोकुळामध्ये गवळी नांदतो. आंब्याचं लोणचं, लिंबाचं लोणचं, केळाचं लोणचं, आवळाचं लोणचं, बायांचं मनचं, बायांना लोणचे वाढ ग. बाई साजने माझ्या देवीला लोणचे वाढ ग. चाल, दर्शन झालं.
मस्त गाणं म्हणलं. आता इथं तर लय गर्दी, नंबर लागेल.
चला. जाऊ ना दर्शनाला.
पुढून घे ना.
चला ना इकडं मंदिरात.
म्हणा म्हणा. नाही, नीड नाही.
आम्हाला ऐकू द्या ना.
आम्हाला दाखवा, त्यांची इच्छा आहे तुमचं गाणं ऐकायची मंदिरापाशी.
नाही, मी देवा पैच म्हणत.
देवाच्या समोर आहे.
म्हणा ना.
म्हणा
म्हणा म्हणा, आम्हाला काय नाही, देवाचाच परिवार आहे, परिसर आहे ना.
हा, म्हणा म्हणा.
अगं लई दिवसाना का लई वर्षाना आला मी देवीला पाया, धरली आईची माया आज कशी जाईल गावाया, धरली देवीची माया आज कशी जाईल गावाया. वणीची अंबाबाई बाई भोळ्या भक्ता घरी, भोळ्या भक्ता घरी ग लक्ष ठेव बाळावरी. लय दिवसाना लय वर्षाना आला मी देवीला पाया, धरली आंबाची माया आज कशी जाईल गवाया. आई येऊ का मग?
आवडली का? म्हणूनच मग मी म्हणायला लागले.
आम्ही सिन्नर.
सिन्नरवरून. सिन्नरला ना माझा जन्म सिन्नरला वय आहे. आणि एवढं ठाणका पडायला नाही एवढं ना.
हा का?
मा भाऊ सिन्नरमध्ये राहतो.
बर.
हा. तुमचे झगडे का? नाही नाही, लोंढे.
तुंगार.
तुंगार.
मग ते मा म्हातारीचे जोडीदार नाही वाटत, कारण का आमचे जन्म सिन्नरला वय आहे.
हा.
झालं का दर्शन? झालं?
दर्शन झालं आणि बारी.
चला मग.
म्हणूनच म्हणायला.
हो या. गणपती बाप्पा.
हा, ये बघा. हॅलो, कसं वाटलं मंदिरात येऊन?
हो, लई छान.
वा, मस्त गाणं म्हणलं बरं का.
हो, काय वातावरण आहे पण.
मस्त पाऊस येऊ राहिला. इकडे किती गाडी आहे का ना?
हा, आहे ना, डोंगर आहे. इकडे भारी आहे का? सभा मंडळ. शांता मॅडम, आता आपण ना, आपण ना जगदंबा मातेच्या मंदिरात आलोय.
हा. हा. हा का?
हा.
अरे वा, चप्पल इथं काढू का मग?
हा का?
छान आहे हो, मस्त पाऊस येऊ राहिला थोडा थोडा.
हो हो, मस्त वाटत.
सगळ्या देवांचे छान दर्शन झाले आपले, आहे ना?
हो, एकच नंबर मध्ये. आणि इकडे डोंगर पाय वाढले, पाणी आहे खाली.
भारी लोकेशन आहे हो.
आणि मग जगदंबा माता आहे मस्त टेकडावर येऊन बसली.
हा, हा.
खूप खूप छान वाटतं ना.
ये पाहुणे कुठले?
यांचा आवाज मी ओळखीचा आहे हो.
हे युट्यूबला राहते ना.
हा हा हा, ते लग्न जमवायला का?
हा.
हा हा, अरे वा. हा, त्याचा आवाज ओळखीचा वाटला मग.
हो, मंदिर एकदम मस्त आहे.
हळद कुंकू ना काय त्याला.
पिनू, एखादं गाणं बिणं नाही होत का?
हा, मध्ये जाऊन म्हणू ना देवी मध्ये.
देवीचं.
देवीच्या पादुका आहे या. या बाई कासव आहे बर का. ही इंद्राच्या शापाना घडलेली कासव आहे.
हा का?
हो, ही गंगेमध्ये होती, पातळ गंगा.
किती छान आहे ना, दगडात कोरलेलं मंदिर आहे ना.
हो, पाय किती मस्त. जुनी जुनी काळाचं आहे जुन्या.
हम्म. छान आहे हो.
ही बाई एक मूर्त आहे जुन्या काळाची.
हम्म.
छान आहे, मस्त वाटलं बघ.
ओ पिलू, हे पाय ना देवीचं किती छान आहे.
हम्म.
तुमच्याकडे एक चावी.
हा, उघडा आहे उघडा. पाय आपलं नशीब किती भारी. हं? पुजारी आई सुद्धा आपल्या बरोबर आहे.
हा ना, पुजारी नाही सुद्धा आहे.
कुठल्या?
इडचेच.
हा का?
हं, पुजारीचे.
हा ना?
मग रोज इथंच राहता?
हो.
संध्याकाळी पण?
नाही, संध्याकाळी घरी जातो, 8 वाजता थांबतो.
हा हा.
चालेल ना.
आजी.
हा हा, नाही चालेल.
तुम्ही आलते ना एकदा?
हो, मी येऊन जायले. खूप गर्दी होती इथं नवरात्रामध्ये.
हम्म, हम्म.
हा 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 हा. असं वाटतं इथंच थांबावा, जाऊच नाही इथून.
पूर्ण दगडात आहे.
हम्म.
लय भारी, लय भारी. इकडूनच घे.
या.
मध्ये नको, लाईट आहे नको. हे लाईटीचं ये विठ्ठल. तिकडं काही नाही. चल ना आता इकडं.
इकडं पण आहे ना मंदिर. हम्म.
आता ते इकडं पण
देवीचं गाणं बी.
बसू का तिथं?
मग बसा ना, देवाच्या दारी किती छान वाटतं.
हा, मस्त वाटतंय.
मग.
आम्ही देवीला आलो एवढ्या लांब, नाही का, म्हणायलाच पाहिजे. आग कोठे तुझा वायदा गड्या दादा, सोनार दादा, कोठे तुझा वायदा कर्या सोनार दादा, सोनार दादा. आंबेकीची नाकी नता मोठ्या हौसाची, देवीच्या नवसाची. ती नाही तू. मग हवा येणारच ना आज थोडी. मग चालू ठेव. या अंबिका माताच आज गाणं मी गाईल, गाणं मी गाईल, देवीला टोप वाईल. या अंबिका माताच आज गाणं मी गाईन, गाणं मी गाईल, देवीला गाठला वाईल. या अंबिका माताच आज गाणं मी गाईल. आज पाय बरं अंबाबाईला भेटाय मी.
हो, मस्त दर्शन झालं.
लय भारी.
आज आपलं सगळं मंदिरांचं दर्शन झालं बरं का.
हो, आज श्रावण सोमवार आहे, आपल्याला देव पावला, देवी पावली, महादेव पावला, एवढ्या लांब आलोय आपण, नाही का?
हो. मस्त तुम्ही मस्त गाणं बिणं म्हणले.
हो, मला आनंद होतो.
हा ना.
देवाचं मंदिर पाहिलं, I I आनंद झाला. असं काम.
मग आता निघायचं का?
बरं शांता मॅडम, आता आहे ना पाऊस यायला लागला.
हा. हा ना.
आपण ना आता जाऊ निघून.
निघायचं मग.
हा मग.
अहो, इकडं मंदिरापासून उठूच वाटत नाही मला ते.
उठू नाही वाटत, पण मग पावसानं जर मधीच गाठवलं तर मग सगळं उलट होईल.
हा. हा ना.
आलं का ध्यान?
हा ना.
मग चालत्या काय?
मग निघायचं.
हा चला ना.
बरं बरं, चला मग. कसं काय वाटलं मंदिर बिंदिर मग?
हो, लय भारी.
है ना?
हो, असं वाटतं तुमच्या संग कुठे हिंडावा.
हा ना.
हा, दर्शन घ्यायला देवींचे.
अहो, मंदिरच इतकं भारी आहे ते. मधून पाहिलं ना?
हा मग.
देवी किती छान आहे.
वा, छान आहे, छान आहे. आई भवानी.
जगदंबा माता. खाली पण इकडं पाणी बर का पिलो.
हा आहे. पाणी जाते.
हा, इकडे या ना 2 मिनिटं.
हो हो. आता एवढं खाली नकोय, लय लांब येते पाणी.
या काय
अरे ते लांब आहे.
असं वाटू राहिलं का इकडून जाऊच नाही.
बस बस, असंच बरं आहे, इडूनच दर्शन.
मग नाही जायचं खाली?
नाही, नको, लय लांब आहे, पाऊस यायला लागला.
हा. निघायचं मग घरी.
हो, चला. हे लोकेशन घे भारी.
मस्त आहे ना झाड तिथं.
चल. चालते काय?
मग चला आता.
अरे खरंच लय टोचू राहिली. चला मग.
हा, या.
चला मग आता पाऊस येऊ राहिलाय.
छपला ज्याच्या त्याच्यात घाला.
बर का?
हं?
पाऊस येतोय आता, चला म्हणून.
हो, चला चला.